श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू आजपर्यंत जे काही चिंता करत होतास त्याचे उत्तर घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला स्वामींचे ते आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. तेव्हा संदेश न चुकवता शेवटपर्यंत ऐकावा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळणारे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात, बाळा, तुमच्या परिवाराचे आणि तुमचे जे काही चिंतेचे कारण होते ते सर्व काही आता दूर होणार आहे. तू खूप काही प्रयत्न केले आहेत, खूप काही यशासाठी धडपडही केली आहे. आता तू योग्य मार्गावर पुढे चालत आहेस बाळा. तेव्हा खूप लवकरच आता तुम्ही तुमच्या आयुष्यात समृद्धीला स्थान देणार आहात आणि ती समृद्धी तुमच्या आयुष्यात चिरकाल राहणार आहे. स्वामींनी दिलेल्या आशीर्वादांवर आणि तुम्हाला स्थिरतेच्या प्रवासात केलेल्या मदतीवर जर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, काळजीत असशील, चिंतेत असशील तर या क्षणाला तुला मी त्यातून मुक्त करतो, कारण मी आता तुझ्याकडे त्या व्यक्तीला पाठवत आहे जो तुला त्या नैराश्यातून बाहेर काढणार आहे. तो माझाच दूत असेल जो तुझ्यासाठी मी पाठवत आहे. आता तुझे भाग्य उदय होण्याचा काळ आला आहे. तू केलेले परिश्रम आम्ही पाहिले आहेत, तेव्हा आता चिंतामुक्त राहा. तुमच्याकडे पाठवलेला व्यक्ती म्हणजे माझा देवदूत असेल. तो तुमच्यासाठी असे काही मार्ग तुम्हाला दाखवेल ज्यामुळे तुम्ही अधिक प्रगतीच्या वाटा स्वतःसाठी निर्माण कराल आणि त्यावर चालणे देखील सुरू कराल. देव म्हणतात, बाळा, तू केलेली धडपड आणि तू केलेले प्रयत्न कुठेही विफल झालेले नाहीत. ते संपूर्ण कर्मासगट तुला फलश्रुती देणारे ठरणार आहेत. येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही सुखदायी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी खूप काही सुखदायक ठरणार आहे.
आता लवकरच तुम्हाला तुमच्या स्वप्नातल्या नवीन घराच्या चाव्या मिळणार आहेत. तुमचे नवीन घर तुम्ही इच्छित असलेल्या स्थानी असेल आणि तिथे अनेक पशुपक्ष्यांचा किलबिलाट तुमचे मन मोहून टाकणारे असेल. बाळा, जिथे तुम्ही जाणार आहात तिथे संपूर्ण कुटुंब आनंदाचा प्रवास सुरू करणार आहात. देव म्हणतात, बाळा, तू जी काही अपेक्षा कर्मानंतर केली आहेस आता त्याचे प्रतिफळ भेटण्याची वेळ नजदीक आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाताच तुम्हाला ती शांतता प्राप्त होईल, तो आनंद प्राप्त होईल आणि तुम्ही सहकुटुंब आनंदी व्हाल. हा चमत्कार स्वीकार करण्यासाठी तुम्ही हा संदेश स्वीकार करावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जेव्हा तुम्ही हा संदेश स्वीकार करणार तेव्हा तुम्ही हे नक्कीच आशीर्वाद प्राप्त करणार. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात मी तुझ्या मुखावर नेहमीच स्मित हास्य पाहू इच्छितो. त्यासाठी सज्ज राहा, कारण आता असे काही घडेल जो माझा मोठा चमत्कार तू प्राप्त करणार आहेस. त्यासाठी सज्ज हो आणि मग बघ देवांचा चमत्कार. स्वामी म्हणत आहे, तुमच्या आयुष्यात आता दिव्य वेळेची सुरुवात झाली आहे. तेव्हाच तुम्ही हा अद्भुत दिव्य संदेश ऐकत आहात. तेव्हा तुम्ही निश्चिंततेने हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, तुझा सर्वोत्तम काळ सुरू झाला आहे. यात तुझी वाटचाल योग्य दिशेवर सुरू आहे. तू जे काही आरोग्य, जे काही सुख, मानसिक शांतता माझ्याकडे मागू इच्छितो ती सर्व काही तुझ्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. तेव्हा हे सर्व काही येणारे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज राहा, कारण आता तुमचे जीवन पुढील स्तरावर पोहोचत आहे. तेव्हा तुम्ही सज्ज राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादावर आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेव, तरच ते तुझ्यासाठी कार्य करेल. तुम्ही जेव्हा मनपूर्वक श्रद्धापूर्वक नामस्मरण करता आणि माझ्याकडे येता तेव्हा मीही तुम्हाला ते मागितलेले आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात देऊ इच्छितो. तेव्हा मनाला निश्चिंतता द्या आणि विश्वासाने हा संदेश संपूर्ण ऐका.
पुढचा आठवडा तुमच्यासाठी अगदी योग्य संधी घेऊन येणारा ठरेल. तुमच्याकडे अशी काही उपलब्धता प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावणार आहे. बाळा, मी ज्याला कुणाला माझ्या देवदूताला तुझ्याकडे पाठवू इच्छितो तो तुला योग्य मार्ग दाखवेल, त्यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा, ही एक मोठी संधी तुझ्याकडे येत आहे जी तुझे आयुष्य पूर्णपणे परिवर्तित करणार आहे. याचा अनुभव तुला काही संकेतामुळे प्राप्त होत आहे, तेव्हा हे संकेत मीच दिले आहे असे मानून पुढे चालत राहा. तुला माझे अनुभव देखील प्राप्त होणार आहेत. देवांच्या चमत्कारांवर आणि देवाच्या आशीर्वादावर विश्वास ठेव. येणारी संधी तुझ्यासाठी तुझ्या जीवनाचे सार्थक आणि सोने करणारी ठरणार आहे. बाळा, ती घेण्यासाठी पुढे ये, सज्ज हो. मी ती तुला देऊ इच्छितो. तू जर त्याला स्वीकार करणार असशील तर होय स्वामी, मी स्वीकार करतो असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता तुला खूप असे काही माझे चमत्कार प्राप्त होणार आहे, कारण तू विश्वासाने माझी भक्ती केली आहेस, माझी उपासना केली आहेस. जो कोणी श्रद्धेने भक्तीने माझ्याकडे येतो त्याला माझे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. कुठेही मनात शंका न बाळगता जो ईश्वराचे चिंतन करतो, परमेश्वराचे चिंतन करून आपले कर्म करतो आणि चांगले कर्म करतो, ज्यामुळे इतरांनाही काही मदत प्राप्त होते, तेव्हा देव त्यासाठी असे काही योग जुळवून आणून तुमच्याकडे त्या आशीर्वादांचा वर्षाव करू लागतात. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासाठी मी माझ्या प्रेमाचा आणि आनंदाचा आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो. तू त्यात नाहून निघायला तयार आहेस, सज्ज आहेस? देव म्हणतात, बाळा, आज रात्री जर तुझी संपूर्ण इच्छा असेल तर गाढ झोपेत जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला माझे स्वप्नाद्वारे दर्शन घडेल. जो कोणी माझी आतुरतेने वाट पाहत आहे त्याच्या स्वप्नात जाऊन मी त्याला माझे दर्शन देईल. बाळा, तुझ्यासाठी तो क्षण अविस्मरणीय असेल, कारण तू केलेली प्रार्थना मी स्वीकारून तुला दर्शन देणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. ज्यांना कुणाला स्वामींचे दर्शन करायचे आहे त्यांनी होय स्वामी मला दर्शन द्या असे टाईप करा.
देव तुम्हाला सतत संकेत पाठवत आहे की मी सदैव तुझ्या सोबत आहे. देवाची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आहे याचे कितीतरी संकेत तुम्ही प्राप्त करत आहात. या संदेशाजवळही तुम्ही त्याचमुळे आला आहात आणि हा संदेश ऐकत आहात. देव म्हणतात, बाळा, तू काही काळजी करू नकोस, चिंता वाहू नकोस, कारण तुझा येणारा काळ बलवान आहे. तू अशा हंगामात प्रवेश मिळवत आहेस जिथे तुझे जीवन संपूर्णतः बदलून जाईल. तुला ज्या कमतरता आजपर्यंत जाणवत होत्या त्या संपवण्यात आल्या आहेत. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल पुढे टाक, कारण तू केलेले प्रयत्न तुला अधिकाधिक सक्षम बनवत आहेत आणि त्यासोबत माझा आशीर्वाद तुला खूप काही असे देत आहे जे तुझ्यासाठी चमत्कारी ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, प्रतीक्षा कर, तुझे चांगले दिवस अजूनही येत आहेत. प्रतीक्षा करा, लवकरच ते पूर्णत्वास येणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा आनंदाचे साक्षीदार व्हाल आणि मग तुम्ही सगळीकडे माझ्या नावाचा जयघोष कराल. मला नेहमी माझ्या भक्तांना आनंदी झालेले पाहायचे आहे. तुझ्या मुखावर ते स्मितहास्य पाहायचे आहे बाळा, तेव्हा तू सज्ज हो. तो आनंद कुठल्याही क्षणी तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, बाळा, मुलांची चिंता करू नकोस. ते अगदी योग्य वेळेवर योग्य कार्य करत आहेत. त्यांची चिंता करू नकोस. त्यांना योग्य मार्ग दाखवून पुढे नेण्यात येणार आहे. माझे देवदूत त्यांना मार्ग दाखवत आहे. तूही त्यांचे मार्गदर्शन नियोजन करत राहा आणि त्यांना पुढे जाताना पहा आणि तो आनंद प्राप्त कर. तुझ्या संपूर्ण कुटुंबावर माझा आशीर्वाद निरंतर आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी अशी काही योजना आहे जी तुमच्यासाठी खूप काही फलदायी आहे. त्या योजना तुमच्या जीवनासाठी आनंदी आनंद देणाऱ्या ठरणार आहेत. बाळा, तेव्हा काळजी करू नकोस. तू लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहेस. त्यासोबत तुला एक आर्थिक चमत्कारही प्राप्त होणार आहे, जो या 3 दिवसांमध्ये तू प्राप्त करणार आहेस. बाळा, चिंता आणि क्लेश हे तुझ्यातून दूर निघून जाण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. तुझे जीवन सुख आणि आनंदाने परिपूर्ण होताना तू स्वतः अनुभव करशील आणि तू माझे गुणगान गाशील. बाळा, जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा सर्वाधिक माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करता. तुम्ही जेव्हा संकल्प करता तेव्हाही ते माझ्यापर्यंत येतात आणि मी त्यांना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतो. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकला आहेस, त्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. निश्चिंत राहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्यावर स्वामी कृपा निरंतर राहून त्यांना आनंदी आनंद प्राप्त होणार आहे. त्यांचे मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. हा संदेश मनापासून पूर्णपणे स्वीकार करा. देव तुमच्याकडे ते चमत्कार नक्कीच पाठवोत. तुमच्या मुलाबाळांना सुखी ठेवोत, आनंदी ठेवोत आणि त्यांना त्या योग्य मार्गावर घेऊन जावोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.